संविधान निर्माता व दीनदलित, शोषित, उपेक्षित मागासवर्गीय लोकांना जीवन जगण्यासाठी आवश्यक सर्व सोयी व अधिकार मिळवून देणारे महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून व मेणबत्ती प्रज्वलित करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी अमर रहे, अमर रहे, बाबासाहेब अमर रहे, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशी घोषणा देण्यात आल्या. यावेळी काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुनील ब्राह्मणकर, अश्विन शहा, राजू लोहकरे, स्वप्नील ढोमणे, बंटी सोनी, संजय दाभोडे, नाझीम भाई, अविनाश सांगोले, राजेश खोडे, संदीप शेंडे, रमेश मानकर, करामत भाई, नटवर चौबे, रज्जाक बेग, रमेश सावरकर, गोविंद देया, रमेश शर्मा, बंटी फुलझेले, देवा येसानकर, अवधूत दुपारे, अशोक काळे, बाबाराव पानेकर, शांती खेरकर, गौतम पाटील, राजेंद्र रवाले, बबन पतवाने आदी उपस्थित होते. अश्विन शहा, vidarbha news, Pulgaon.